बाई ही शिवबाची तलवार.
आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. जागतिक महिला दिनाच्या गडहिंग्लज शहरातील सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. तसेच महाशिवरात्रीच्या सर्व नागरिकांना भक्तिमय शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी युवती मोर्चाच्या गडहिंग्लज तालुका अध्यक्ष सौ प्रतिभा अजित पाटील.
तलवार. बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग माझी माय. बाई ही जगताचा आधार. बाई ही.